नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया लाडकी बहिणीबद्दल थोडीशी अपडेट्स. तर लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत सांगण्यात येत आहे की ई के वाय सी करा. ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला अकाउंटला पैसे येणार नाहीत. फक्त ई के वाय सी झाल्यावरच तुमच्या अकाउंटला पंधराशे रुपये दर महिना चालू होतील किंवा ई के वाय सी अनिवार्य असल्याची सरकारने वारंवार तुम्हाला माहिती दिलेली आहे व सरकारने त्याची मुदत देखील तीस तारखेपर्यंत वाढवली होती. तर आता डिसेंबर तीस तारखेपर्यंत तुम्हाला म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी करायची मुदत आहे. तर त्यात काही असे नियम देखील होते की लाभार्थी पती वडी वडील आधार का आधार कार्ड किंवा ज्यांचे पती नसतील किंवा वडील नसतील तर कुठलं आधार कार्ड वापरावं, कुठला आधार नंबर वापरावा, तर त्यासाठी देखील सरकारने योजना आखल्या होत्या व त्यावर देखील त्यांनी तोडगा काढला होता. आधार लिंक मोबाईल आवश्यक असते. तर त्यानंतर पती पती किंवा वडील मृत्यू किंवा घर महिलांचेही ई के वाय सी करण्यात येत आहे. पहिली होत नव्हती, पण आता सरकारने त्यावर तोडगा काढलेला आहे व ज्यांचे वडील नाहीत किंवा पती नाही आहे त्यांचे देखील ई के वाय सी होत आहे. तर याकडे लाडक्या बहिणींनी जास्त भर द्यावी, जास्त लक्ष द्यावं व आपली ई के वाय सी करून घ्यावी. व तुमची ई के वाय सी झाली नसेल तर आपल्याला म्हणजेच आपल्या चॅनलवर कमेंट करून नक्की सांगा. अशाच व्हिडिओजसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.